नमस्कार, मी पंजाब डक. परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. इतक्या दिवस पाऊस चालू आहे आणि हे बंद कधी होणार आहे? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पण हे पाऊस आणखीन कधी राहणार, कधीपर्यंत राहणार आहे, असे शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. म्हणून हा परत एक तातडीचा अंदाज शेतकऱ्यांना दिला. तर राज्यात आणि त्याच्यानंतर पंचवीस आणि सव्वीस दरम्यान राज्यात दोन दिवस वातावरण कोरडं राहील, म्हणजे चांगलं ऊन तापन, म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. खूप दिवसापासून सत्तावीस तारखेला पाऊस येणार आहे म्हणून हे सांगितलं आहे, पण शेतकऱ्याचे परत असे फोन येलेत की हे पाऊस आता आमचं सोयाबीन काढण्यासाठी कधी उघडणार आहे? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात तीस तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे. त्याच्यानंतर काय होईल, तीस एक दोन तारखेला धुई येईल, त्याच्यानंतर पाऊस देखील कमी होणार आहे. पण राज्यात मात्र सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे माझी शेतकऱ्याला विनंती आहे, तुम्ही काय करा, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका, आपली जनावरांकडे झाडाच्या खाली बांधू नका. राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगू इच्छितो की कोणत्या भागात जास्त होणार आहे. नांदेड जिल्हा एक जरा जास्त पडणार आहे, परभणी जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, लातूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, जालना जिल्हा एक जास्त राहणार आहे, बीड जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, धाराशिवकडे एक राहणार आहे, अहिल्यानगरकडे एक जास्त राहणार आहे, त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त पडणार आहे, त्याच्यानंतर पुणे जास्त पडणार आहे, संगमनेर अहिल्यानगर जरा जास्त पट्ट्यात राहणार आहे, जळगाव जिल्ह्यात एक खूप पडणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबई, नाशिक त्या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे. नंदुरबारकडे देखील आतापर्यंत पाऊस कमी पडलेला आहे, नंदुरबार जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, इतक्या दिवस पाऊस चालू आहे आणि हे बंद कधी होणार आहे? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस सप्टेंबरपासून ते दहा ऑक्टोबरपर्यंत राज्यात पाऊस विश्रांती घेणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं काय करा, सोयाबीन काढू शकतात, कोणत्या पिकाच्या फवारण्या असेल तर ते करू शकता. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर दहा, अकरा, बारा ऑक्टोबरच्या दरम्यान एकदा थोडासा पाऊस येईल, पण हे देखील जास्त प्रमाण नसणार आहे, व्याप्ती नसणार आहे. त्याचा अंदाज लगेच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये परत दिला जाईल. धन्यवाद.